Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, मी प्रियांका पाटील आणि आपण पाहत आहात Vishwa twenty four news. दिनांक सव्वीस ऑक्टोबर दोन हजार एकवीस. बनावट गायछाप तंबाखू व वेगवेगळ्या कंपनीचे बनावट लेबल लावलेले बिडी बंडल तयार करणारा गुन्हेगार गोंदिया येथून जेरबंद. तीन लाख पस्तीस हजार बहात्तर रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत. दिनांक सोळा सप्टेंबर दोन हजार एकवीस रोजी दहा वाजताच्या सुमारास कुलस्वामी किराणा दुकान, कुरुल, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर येथील दुकानामध्ये फिर्यादी सोमानी यांना बनावट गायछाप तंबाखूचे पुडे मिळवून आले. त्याबाबत त्यांनी माहिती घेतली असता त्यांना असे समजले की आग्रा राज्य उत्तर प्रदेश येथील राहणारा एका इसमाने आमचे मालपाणी ग्रुप कंपनी संगमनेर, जिल्हा अहमदनगर या कंपनीची फसवणूक करून गायछाप पुडी बनवण्यासाठी लागणारा पेपर, पाकिट, लेबल, बॉटम फोल्ड, तंबाखू व बनावट दस्त इत्यादीचे बनावटीकरण करून गायछाप तंबाखू नावाचा ट्रेडमार्क वापरून गायछाप तंबाखू पुड्यांची हुबेहूब पाकिटे तयार करून ते पाकिटे बनावट असल्याचे माहिती असताना देखील त्यांनी मालपाणी ग्रुप कंपनीचे असल्याचे भासवून गायछाप तंबाखू काही इसमांच्या मार्फतीने महाराष्ट्र राज्यात विक्री करणे कामी वितरित करून ग्राहकांची फसवणूक करून शासनाचा महसूल बुडवून तसेच मालपाणी ग्रुप कंपनीची फसवणूक केली आहे. म्हणून श्री कैलास रामेश्वर सोमानी वय एकावन्न वर्षे, सेल्स मॅनेजर, सोलापूर जिल्हा, राहणार मंत्री चंडक कॉम्प्लेक्स, सम्राट चौक, सोलापूर यांनी फिर्याद दिल्याने कामती पोलीस ठाणे दोनशे पस्तीस ऑब्लिक दोन हजार एकवीस भादंवी क्रमांक चारशे वीस, चारशे अडुसष्ट, चारशे एकाहत्तर, चारशे ब्याऐंशी, चारशे शहाऐंशी, चारशे सत्याऐंशी प्रमाणे दिनांक सात ऑक्टोबर दोन हजार एकवीस रोजी गुन्हा दाखल आहे. सदरचा गुन्हा दाखल झाल्यानंतर गुन्ह्यातील फसवणुकीचा व बनावटीकरणीचा गांभीर्य लक्षात घेऊन माननीय पोलीस अधीक्षक श्रीमती तेजस्वी सातपुते यांनी गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सर्जेराव पाटील यांना सदर गुन्ह्यातील आरोपितांचा शोध घेऊन जेरबंद करणे कामी पथक नेमण्यास सांगितले. त्यावरून पोलीस निरीक्षक सर्जेराव पाटील, स्थानिक गुन्हे शाखा यांनी सहा पोलीस निरीक्षक रवींद्र मांजरे व त्यांचे पथक नेमले होते. सदर गुन्ह्यातील आरोपी हा आग्रा उत्तर प्रदेश येथील असल्याचे समजल्याने वरिष्ठांच्या परवानगीने पथक आग्रा उत्तर प्रदेश येथे जाऊन तपास केला. सदर गुन्ह्याच्या तपासामध्ये गुन्ह्यांचा तांत्रिक विश्लेषणावरून माहिती मिळाली की बनावट गायछाप तंबाखूचे पुडे बनविणारा इसम हा गोंदिया शहरातील राहणारा असल्याचे समजले.
त्यावरून पथक गोंदिया शहरात जाऊन स्थानिक पोलिसांची मुख्य मदत घेऊन संबंधित इसमाचे घर व गोडाऊनची झडती घेतली असता झडतीत घरात व गोडाऊनमध्ये बनावट गायछाप तंबाखूचे तयार केलेले पुडे, तंबाखू पुडे बनवण्याकरता लागणारे बनावट लेबल, बनावट छापील पाकिटे, तंबाखू, इलेक्ट्रिक वजन माप, तंबाखू पुड्याचे पाकिटे तयार करण्याकरिता वापरण्यात येणारी लाकडी पेटी तसेच साबळे, वाघिरे आणि कंपनी, गौतम गोल्ड, भारत बिडी वर्क्स, देसाई बिडी, देसाई दत्त बिडी, जसवंत छाप टेलिफोन बिडी, बहादूर बिडी, गोपाल गोल्ड बिडी, तंबाखूचे पोते असा एकूण तीन लाख पस्तीस हजार बहात्तर रुपये किमतीचा बनावट मुद्देमाल मिळून आला. सदरची कामगिरी माननीय पोलीस अधीक्षक श्रीमती तेजस्वी सातपुते, माननीय अपर पोलीस अधीक्षक श्री हिम्मत जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री सर्जेराव पाटील यांच्या नेतृत्वाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र मांजरे, सहाय्यक फौजदार खाजा मुजावर, पोलीस अंमलदार नारायण गोलेकर, सलीम बागवान, रवी माने, चापोना समीर शेख यांनी बजावली आहे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.